आणि आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा चौथा दिवस. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी सत्ताधारी आणि विरोधकांना एकमेकांमध्ये हमरीतुमरी होण्याची आणि घेरण्याची तयारी आहे. आज दोन्ही सभागृहांमध्ये जीएसटीचा वार्षिक अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवला जाणार आहे. त्यावरनं देखील सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये ते आमने सामने येतील. त्यासोबतच शेतकऱ्यांचे प्रश्न आणि आरक्षणासंदर्भात विरोधक आक्रमक होण्याचा अंदाज आहे. विशेषतः लाडकी बहीण योजनेवरनं आज सुद्धा सभागृहात गदारोळ होण्याची शक्यता आहे. अधिवेशनाचा आजचा चौथा दिवस आहे. पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या सरकारच्या कार्यकाळातलं हे शेवटचं अधिवेशन आणि या अधिवेशनात अनेक प्रश्न घेऊन विरोधक आक्रमक होताना आपण पाहिलेले आहेत. तर सत्ताधाऱ्यांनी सुद्धा या सगळ्या प्रश्नांना उत्तरं देण्याची पूर्ण तयारी केलेली आहे. अधिवेशनात आज कोणते मुद्दे गाजणार आहेत तेही आपण आज पाहूयात. अधिवेशनातले महत्त्वाचे मुद्दे, जीएसटीचा सादर होणारा वार्षिक अहवाल, मुंबईतील अनधिकृत होर्डिंग्ज हा तेवढाच महत्त्वाचा प्रश्न, तर मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हे सगळे मुद्दे आज अधिवेशनात गाजतील.